पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं स्थापनेपासूनच्या गेल्या दोन दशकात लक्षणीय प्रगती केली असून अनेक कुटुंबांमध्ये पहिले स्नातक निर्माण केलेत. आगामी काळात विद्यापीठानं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करून देशातल्या पहिल्या दहा विद्यापीठांमध्ये येण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. या विद्यापीठाचा एकोणिसावा दीक्षांत समारंभ आज झाला. त्यात राज्यपाल दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. सोलापूर हे वस्त्रोद्योगाचं केंद्र आहे. या विद्यापीठानं जिल्ह्यातल्या कारागिरांचं कौशल्य वाढवून सोलापूरच्या उत्पादनाचा दर्जा अधिक वाढवण्यासाठी विशेष अभ्यासक्रम राबवावेत, त्यासाठी महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाबरोबर सहकार्य करावं, असं ते म्हणाले. कृत्रिम प्रज्ञेचे फायदे आणि तोटे याबाबत विद्यार्थ्यांना योग्य ती माहिती द्यावी अशी सूचनाही त्यांनी केली. या विद्यापीठानं अधिकाधिक स्नातकांना पीएचडीचं संशोधन करण्यासाठी प्रेरित करावं अशी सूचना ज्येष्ठ वैज्ञानिक आणि आयसीटीचे माजी संचालक मनमोहन शर्मा यांनी केलं. यावेळी एकूण नऊ हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना विविध विद्याशाखांमधल्या पदव्या प्रदान करण्यात आल्या. त्याचबरोबर सेहेचाळीस जणांना पीएचडी आणि एकोणसाठ विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन सन्मानित करण्यात आलं.